कुरुंदवाड उत्पन्न दाखल्यासाठी तोबा गर्दी, महिलांची लाडकी बहीण योजनेच्या कागदपत्रासाठी जुळवा जुळव. महाराष्ट्र शासनाने महिलांच्यासाठी लाडकी बहीण योजना सुरू केली असून यासाठी तलाठी कार्यालयातून लागणारा उत्पन्न दाखला घेण्यासाठी कुरुंदवाड येथील तलाठी कार्यालयात तोबा गर्दी केल्याचं चित्र पाहायला मिळालं.
महाराष्ट्रात काही दिवसातच विधानसभा निवडणूक लागणार असल्याने महाराष्ट्र शासनाने महिलांच्यासाठी नुकत्याच झालेल्या अधिवेशनात अर्थमंत्री अजित पवार यांनी महिन्याला 1500 रुपये देण्याचं जाहीर केलं. यामुळे महाराष्ट्रातील महिलांमधून समाधान व्यक्त होत आहे. मात्र ही योजना चालू होण्यासाठी शासनाने विविध अटी घातल्या आहेत. यामधील 2.5 लाखापर्यंतचा तलाठीचा उत्पन्न दाखला अनिवार्य आहे. हा दाखला मिळवण्यासाठी कुरुंदवाड शहरातील महिलांनी तलाठी कार्यालय या ठिकाणी मोठी गर्दी केली आहे. काही महिला स्वयंपाक, धुनी भांडी हे सर्व काम लवकरच आवरून तलाठी कार्यालय या ठिकाणी तोबा गर्दी केली होती. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.